नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता आठवी मधील नागरिकशास्त्री विषयामधील पाठ तिसरा kendriy karykari mandal. तर विद्यार्थ्यांनो, पाठाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी संविधानाबद्दल थोडक्यात सांगू इच्छितो. आपले संविधान हे संविधान सभेद्वारे तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे अशी एक सभा नेमली जिच्यावर काम सोपवलेले की तुम्ही देशासाठी कायदे करा आणि असा कायदा करा जो मूलभूत असेल, त्यात थोडेफार बदल केले जाऊ शकतात संसदेच्या मान्यतेने, मात्र जो मूलभूत असेल आणि ज्याच्या संरक्षणामुळे देशातील सर्व राज्यकारभार योग्य रीतीने चालेल. मग संविधान सभेद्वारे संविधान तयार झाले. मग संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, त्यांना कलम म्हटलं गेलं. प्रत्येक कलमाला एक नंबर आहे आणि त्या कलमाची विस्तृत अशी माहिती आहे की त्या कलमामध्ये काय काय सांगितलं आहे ते. तर आज जो आपण पाठ पाहणार आहोत kendriy karykari mandal, त्याच्यामध्ये काय काय येतं? राष्ट्रपती, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ. आता मी तुम्हाला थोडक्यात कलमे सांगणार आहे जी संविधानामध्ये नमूद आहे, ती तुम्ही एकदम मन लावून आणि शांत चित्ताने एकाग्रतेने ऐकायची आहे, जेणेकरून तुमच्या अंडरस्टँडिंग होईल की नेमकं संविधानात काय सांगितलं आणि त्यानंतर तुम्हाला हा पाठ शिकण्यासाठी खूप सोपे जाईल. तर पहिल्यांदा कलम नंबर 74 आला. तर 74 कलम मध्ये काय लिहिले विद्यार्थ्यांनो, की राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल. तर संघ शासनाचा, केंद्र शासनाचा प्रमुख आपला राष्ट्रपती आहे. मग त्यांना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल. मग मंत्रिमंडळात प्रधानमंत्री सर्वांचा प्रमुख आणि इतर मंत्रीगण असतात. हे काय करतात तर राष्ट्रपतींना इतर निर्णयासाठी सल्ला देतात. आता राष्ट्रपती हा नामधारी प्रमुख आहे, म्हणजे जे मंत्रिमंडळ सांगेल त्याची अंमलबजावणी, ते काम राष्ट्रपती करतो. एक अर्थी तुम्हाला सांगायचं झाल्यास मंत्रिमंडळाने सांगितलं की आम्ही असा असा निर्णय घेतलाय आणि असा आम्ही कायदा केलाय, तुम्ही सही करा, जर योग्य वाटलं, संविधानाला अनुसरून असलं तर राष्ट्रपतीला त्याला मान्यता देणं बंधनकारक आहे. हा कलम नंबर 74 मधील भाग आहे. मंत्रिमंडळाने काय सल्ला दिला आहे हे कोणत्याही कोर्टास विचारले जाऊ शकत नाही. म्हणजे एखादा व्यक्ती कोर्टात जाऊ शकतो की मंत्र्यांनी राष्ट्रपतीला असं काय सांगितलं जेणेकरून राष्ट्रपतीने त्याला मान्यता दिली, असं कोर्टात जर गेला तर ते चालणार नाही. म्हणजेच काय, मंत्रिमंडळाने काय सल्ला दिला आहे हे कोणत्याही कोर्टास विचारले जाऊ शकत नाही. म्हणजे माणूस कोर्टात जाऊ शकत नाही. मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय जर राष्ट्रपतीला सांगितला त्याच्याबद्दल कोणीही कोर्टात जाऊ शकत नाही. त्यानंतर आहे कलम नंबर 75. 74 मध्ये आता तुम्ही बघितला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ आहे. आता कलम नंबर 75, तर पंतप्रधानांची नेमणूक राष्ट्रपती करतील असं कलम नंबर 75 मध्ये सांगितले. त्याचबरोबर इतर मंत्र्यांची नेमणूकही राष्ट्रपती करतील जे पंतप्रधान सांगतील त्यांची. त्याचबरोबर मंत्र्यांचे खाते वाटप, त्यांचा राजीनामा, त्यांची नेमणूक हे सर्व राष्ट्रपतीद्वारेच घोषित होईल. म्हणजे या ठिकाणी सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ, त्यांच्या नेमणुकीसाठी राष्ट्रपती सर्व नेमणुका करतील, कलम 75 मध्ये सांगितलंय. त्यानंतर महत्वाचं कलम आहे ते कलम 77. सरकारची सर्व कार्यकारी कामे राष्ट्रपतीच्या नावे चालतील. म्हणजे जे काय मंत्रिमंडळ ते निर्णय घेतील तर त्या सरकारने निर्णय घेतला असं होणार नाही, तर देशाने निर्णय घेतला आणि देशाचा नामधारी प्रमुख हा राष्ट्रपती असतो आणि राष्ट्रपतीच्या नावावर सर्व कामकाज चालेल. सरकारचे कामकाज सुरळीत चालावे यासाठी राष्ट्रपती नियम बनवू शकतात. मग सरकारचे कामकाज व्यवस्थित चालावे यासाठी राष्ट्रपतींना अधिकार आहे की त्यांनी काही नियम बनवू शकतात, मात्र त्यालाही मंत्रिमंडळाची मान्यता आवश्यक आहे. त्यानंतरचं अंतिम कलम जे महत्वाचं आहे ते म्हणजे कलम नंबर 78. 74 बघितलं, 75 बघितलं, कलम नंबर 77 बघितलं, आता कलम नंबर 78. कलम 78 मध्ये काय सांगितलंय? पंतप्रधान स्वतः आपण होऊन सरकारच्या सर्व कामकाजाची माहिती राष्ट्रपतींना देतील. तर पंतप्रधान काय करणार? जे जे काय निर्णय झाले त्याची सर्व माहिती राष्ट्रपतींना देणार, जेणेकरून राष्ट्रपतींना विश्वास वाटेल की जे काय सरकार आहे ते संविधानाला अनुसरून कामकाज करत आहे. राष्ट्रपतींनी या प्रकारची कोणतीही सरकारी कामकाजाची माहिती मागवल्यास पंतप्रधानांना ती देणे बंधनकारक असेल. म्हणजे राष्ट्रपतीला असं वाटलं की ठराविक माहिती आपल्यापासून लपवली जाते आणि त्याची त्यांनी मागणी लेखी स्वरूपात केली तर पंतप्रधान आणि मंत्रिमंडळानं ती माहिती देणं बंधनकारक आहे. एखादे निर्णय घाईत पास करण्याचा प्रयत्न झाला असेल अशा निर्णयाला मंत्रिमंडळाच्या विचारात ठेवण्यास राष्ट्रपती सांगू शकतात. तुम्ही मागील पाठामध्ये बघितला कायदा कसा तयार होतो, त्यात संविधानामध्ये बदल कसे केले जातात. मग असं काही घटना घडली की एखादा कायदा पास झाला आणि राष्ट्रपतीला वाटलं की खूप घाईघाईत पास झालाय, त्याच्यावर पुन्हा विचार करणे गरजेचे आहे. तर राष्ट्रपती जो सहीला आलाय, पहिल्या सभागृहात पास झाला, दुसऱ्या सभागृहात पास झाला आणि आता राष्ट्रपतीकडे सहीला गेला, हे आपण मागील पाठामध्ये पाहिले आहे. तो पाठ तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. जेव्हा राष्ट्रपतीकडे ते सहीला जाईल तेव्हा राष्ट्रपतीला जर असं वाटलं की याच्यावर पुन्हा विचार होणं गरजेचं आहे, तेव्हा राष्ट्रपती पुन्हा खालील सभेकडे ते पाठवतो. मात्र त्यानंतर जर पुन्हा ते पास झालं त्यानंतर मात्र राष्ट्रपतीला सही करणं बंधनकारक असते. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीची ही कलमे दिलेली आहेत आणि त्याच्यावर आधारित हा संपूर्ण पाठ आहे. तर या पाठात आपण काय काय शिकणार आहोत? संघ राज्याची रचना, संघ शासन जे आपले आहे, केंद्र शासन जे आहे त्याची रचना कशा पद्धतीची आहे. त्याच्यात कायदेमंडळ येतं, कायदेमंडळाचे काही सदस्य कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ म्हणून काम करतं. त्याबरोबर एक कोर्ट पण आहे, न्यायमंडळ ही आहे जे सर्वांपासून अलिप्त आहे आणि हे जे सर्वांवर लक्ष ठेवून असतं की या सर्वांचे कामकाज संविधानाला अनुसरून आहे का नाही हे सर्व कोर्ट पाहते. मग केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये आपण बघणार राष्ट्रपती, राष्ट्रपती 3 आणीबाणी घोषित करतो, त्याची डिटेल माहिती घेणार, त्याची कलमे कोणकोणती आहेत, कारणे कोणकोणती असू शकतात. त्यानंतर पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांची कार्ये. चला तर विद्यार्थ्यांनो पाठास सुरुवात करूया. विद्यार्थ्यांनो तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, जेणेकरून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकेन. संघ शासनाची रचना. संघ शासन म्हणजेच केंद्र शासन. पूर्ण भारतासाठी आपल्या एक प्रबळ असं केंद्र संविधानाने निर्माण केलेले आहे. मग त्याच्यात सर्वात प्रमुख जो असतो तो नामधारी राष्ट्रपती असतो. राष्ट्रपतीच्या खालोखाल कायदेमंडळ असतं. कायदेमंडळ म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा याचे मिळून कायदेमंडळ बनते. तर यांना कायदेमंडळ का म्हटले दोघांना, तर दोन्हीकडे जर एखादा कायदा पास झाला तर तो कायदा बनू शकतो. म्हणजे कायदा करणारी प्रमुख व्यवस्था म्हणजे दोन्ही सभा आहे, ज्या लोकसभा आणि राज्यसभा आहे. आणि कायदेमंडळामधील म्हणजे संसद सदस्यच कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळामध्ये असतात. म्हणून इथे मी बाण दाखवलाय की कायदेमंडळामधील सदस्यच कार्यकारी मंडळ म्हणून काम करतात, त्यात प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ असते. मग अनेक वेळा एखाद्याला मंत्रीपद दिले असते आणि तो कायदेमंडळाचा सदस्य नसतो, तर त्याला 6 महिन्याची मुदत दिली जाते की पुढे तुम्ही 6 महिन्याच्या आत तुम्ही दोन्ही गृहांपैकी एका गृहामध्ये निवडून सदस्य यायचे आहे. मग तो निवडणूक लढवू शकतो किंवा राज्यसभेद्वारे तो निवडून आणला जाऊ शकतो. असे अनेकदा घडते, तुम्ही पाहत असाल. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या शासन संस्थेच्या 3 शाखा असतात आणि जनतेचे हित लक्षात घेऊन जनतेच्या कल्याणासाठी ते काम करतात. हे सर्व व्यवस्था, हे सर्व संविधान कशासाठी आहे विद्यार्थ्यांनो, तर जनतेच्या कल्याणासाठी, आपल्या देशातील नागरिकांच्या कल्याणासाठी आहे. संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदे मंडळाचा भाग असते. मी तुम्हाला सांगितलं दोन्ही गृहाचे जे सदस्य असतात त्यातील काही जण मंत्री बनतात आणि त्यांनाच कार्यकारी मंडळ असे म्हणतात. आणि त्या कार्यकारी मंडळाचा प्रमुख कोण असतो, तर पंतप्रधान हा असतो. राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आणि प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहे. या दोन्ही व्यक्तींमधील संबंध कसे असतील, तर त्यांचे संबंध चांगले असतात. त्याचबरोबर दोघे जण एकमेकांना पूर्ण माहिती पुरवतात आणि राज्यकारभार, नवीन कायदे, धोरणे यांची माहिती प्रधानमंत्री राष्ट्रपतींना देत असतात. मगाशी मी कलम सांगितलेला आहे की कलम नंबर 74 मध्ये राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल आणि मंत्रिमंडळाने काय सल्ला दिला हा कोर्टात विचारला जाऊ शकत नाही. या कार्यकारी मंडळात कोणाचा समावेश असतो? संविधानात त्याबाबत कोणत्या तरतुदी आहेत? कार्यकारी मंडळ लोकांच्या हिताच्या धोरणाची आखणी कशी करते? इत्यादी बाबी कार्यकारी मंडळ समजून घेताना आपल्याला माहीत करून घ्यायचे आहे. तर एक एक करून आपण केंद्रीय कार्यकारी मंडळात राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा समावेश होतो. राष्ट्रपती. राष्ट्रपती विद्यार्थ्यांनो भारताचे सर्वोच्च पद आहे. भारताच्या संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे सर्वोच्च राष्ट्रप्रमुख असतात. राष्ट्रपतीचे पद अतिशय सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे असून ते भारतीय प्रजासत्ताकाचे प्रतिनिधित्व करतात. म्हणजे आपल्या देशाला प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रपती असे पद आहे आणि खूप सन्मानाचे, प्रतिष्ठेचे आहेत. महत्वाचे जे पुरस्कार आहेत, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न हे सर्व राष्ट्रपतींच्या हस्ते वितरित केले जातात. म्हणजे किती महत्वाचं पद आहे पहा. संविधानाने देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींच्या हाती दिली आहे. देशाचा राज्यकारभार राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. असे असले तरी प्रत्यक्ष व्यवहार प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ राज्यकारभार करतात. म्हणजे राष्ट्रपतीचं फक्त नाव आहे, मात्र सगळं करणारे कोण असतात? मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान असतात. राष्ट्रपती हे नामधारी म्हणजे नावाला फक्त संविधानात्मक प्रमुख आहे. तर प्रधानमंत्री हे कार्यकारी म्हणजे प्रत्यक्ष काम करणारे, संपूर्ण अंमलबजावणी करणारे प्रमुख आहेत. तर राष्ट्रपतीची निवडणूक कधी कशी होते? तर विद्यार्थ्यांना तुम्ही कधी बघितलंय का की आपल्या घरातील जाऊन राष्ट्रपतीच्या उमेदवारासाठी मतदान केलेले? तर नाही, आपल्या कोणालाच त्यासाठी मतदान करण्याचा अधिकार नसतो. जे दोन्ही संसदेचे सदस्य असतात, ते 12 सदस्य जे नेमले जातात राष्ट्रपतीकडून, ते सोडून जे उरलेले, जे निवडून आलेले सदस्य असतात लोकसभेचे आणि राज्यसभेचे, अधिक प्रत्येक राज्याच्या विधानसभेचे जे आमदार असतात, हे सर्वजण मतदान करतात आणि देशातील राष्ट्रपतीची निवड करतात. राष्ट्रपतीची निवड भारतीय जनतेकडून अप्रत्यक्षरित्या म्हणजे प्रत्यक्षरित्या होत नाही, प्रत्यक्ष आपण मतदान करत नाही, तर आपण ज्यांना मतदान केलंय ते प्रतिनिधी जाऊन त्यांना मतदान करून निवडून देतात. भारतातील सर्वसामान्य मतदान राष्ट्रपतींना थेटपणे निवडून देत नाही, तर त्यांनी निवडलेल्या संसद सदस्याकडून म्हणजे लोकसभा, राज्यसभा सदस्याकडून आणि विधानसभा म्हणजे राज्यातील आमदारांकडून राष्ट्रपती निवडले जातात. आता हे आमदार प्रत्यक्ष निवडून आलेले असतात, विधान परिषदेवरचे नाही. संसद सदस्य आणि विधानसभा सदस्यांच्या या गटाला निर्वाचन मंडळ असे म्हणतात. निर्वाचन मंडळ कोणाला म्हणतात? संसद सदस्य आणि विधानसभा सदस्य यांच्या गटाला जे राष्ट्रपतीला निवडून देतात त्यांना निर्वाचन मंडळ असे म्हणतात. राष्ट्रपतीचा काळ हा 5 वर्षाचा असतो. राष्ट्रपतीची निवडणूक लढवणारी व्यक्ती भारतीय नागरिक पाहिजे, तिचे वयाची 35 वर्ष पूर्ण पाहिजे. त्यानंतर त्यांनी शपथ घ्यावी लागते की ती व्यक्ती भारताच्या संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी राष्ट्रपतीची असते. राष्ट्रपती फक्त लक्ष ठेवतो की सर्व कामकाज संविधानानुसार होत आहे का, जे संविधान संविधान सभेद्वारे केलेले आहे.
प्रधानमंत्री किंवा मंत्रिमंडळाने दिलेल्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती राज्यकारभार करतात, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपतीवर असते, परंतु राष्ट्रपती जर योग्य वागत नसेल, संविधानाला अनुसरून वागत नसेल, जर केंद्रातील शासनाला त्रास देत असेल तर त्यालाही पदावरून काढले जाऊ शकते. तर कसे काढले जाणार? तर पहिल्यांदा 1/4 लोकांची परमिशन मिळणार की राष्ट्रपतीला काढले जावे. त्यानंतर प्रत्येक गृहामध्ये 2/3 बहुमतानं ठराव पास होणार. समजा 500 जर हे असतील खासदार तर त्यातले 2/3 बहुमत मिळाले पाहिजे की राष्ट्रपतीला पदावरून काढले जावे. आणि दोन्ही सभागृहात तसं 2/3 आलं की राष्ट्रपती पदावरून दूर होतो आणि पुन्हा निवडणुका लागतात. आणि या प्रक्रियेला महाभियोग असे म्हणतात. महाभियोग म्हणजे काय? राष्ट्रपतीला राष्ट्रपतीच्या पदावरून काढणे, याला महाभियोग प्रक्रिया असे म्हटले जाते. त्यानंतर राष्ट्रपतीची कार्ये व अधिकार काय आहेत? राष्ट्रपती नेमकं काय करतो? तर राष्ट्रपती संसदेचे अधिवेशन बोलवणे. तुम्ही बघत असाल अधिवेशनामध्येच कायदे पास होतात, वेगवेगळ्या गोष्टींबद्दल चर्चा होतात, महत्वाच्या सार्वजनिक हिताबद्दल निर्णय घेतले जातात. तर याचे जे संविधान बोलवायचं आणि विसर्जित करायचं की बंद झालं म्हणून सांगायचं, हिवाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशन किंवा इमर्जन्सी अधिवेशन, हे सर्व कोण करतं? तर राष्ट्रपती सर्व खासदारांना पत्र पाठवून करतात. संसदेचे अधिवेशन बोलवणे, स्थगित करणे, संसदेला संदेश पाठवणे, लोकसभा मुदतीनंतर किंवा मुदतीपूर्व बरखास्त करणे. मुदतीनंतर म्हणजे काय? 5 वर्ष झाले पुनर्निवडणुका घेणं गरजेचं आहे. अशा वेळी राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करतात किंवा बहुमत ज्यांनी सिद्ध केले राष्ट्रपतीला नंतर असे वाटले की बहुमत आता नाहीये सरकारकडे, त्याचे खासदार नाहीयेत, 3-4 पक्ष एकत्र आले, त्यातील एखाद्या पक्षाने पाठिंबा काढून घेतला तर मुदतीपूर्व ते शासन पडते, पंतप्रधान काढला जातो. लोकसभा व राज्यसभा यांनी संमत केलेल्या विधेयकावर राष्ट्रपतीची स्वाक्षरी असते. मागील पाठामध्ये आपण पाहिले विद्यार्थ्यांनो की एखादा कायदा पास व्हायचा असेल तर दोन्ही सभागृहात तो कायदा बहुमताने पास होतो आणि त्यानंतर ते जे विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी राष्ट्रपतीच्या सहीला जाते. राष्ट्रपतीला जर वाटले की संविधानाला अनुसरून हा कायदा आहे तर राष्ट्रपती त्याला मान्यता देतो, किंवा जर राष्ट्रपतीला वाटले की कायदा घाईघाईत केलाय तर तो पुनर्विचारार्थ पुन्हा विचार करा म्हणून खालील सभागृहाला पाठवू शकतो. प्रधानमंत्र्यांची नेमणूक बघा राष्ट्रपती करतात, मगाशी मी तुम्हाला सांगितलंय, कलम नंबर आहे तो. त्यानंतर सर्वोच्च व उच्च न्यायालय, आता महत्वाची जी भारताची पदं आहेत जे संविधानाच्या संरक्षणासाठी आवश्यक आहे ते म्हणजे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय असतील केंद्रातलं किंवा राज्यांमधील उच्च न्यायालय यांची नेमणूक राष्ट्रपतींद्वारे होते, त्यांना सहजासहजी काढता येत नाही. सर्व ज्या राज्यांचे राज्यपाल आहेत त्यांची नेमणूक राष्ट्रपती मार्फत होते. मुख्य निवडणूक आयोग ज्यांच्या मार्फत निवडणुका होतात, जे निवडणुकीवर देखरेख करतात, ज्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण नसते, निष्पक्षपाती निवडणुका होण्यासाठी मुख्य निवडणूक आयोग राष्ट्रपतींमार्फत नेमला जातो, म्हणजे इतर सरकारचं कुठल्या नियंत्रण नसतं. तसेच अन्य महत्वाच्या पदावरील व्यक्तींची नेमणूक राष्ट्रपती करतात. आता मंत्र्यांनी जर नेमणूक केली तर मंत्री म्हणणार की मी सांगेल तसं करायचं, म्हणून मंत्र्यांनी नेमणूक नाही करायची तर राष्ट्रपतीनं करायचं. राष्ट्रपती संरक्षण दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. युद्ध व शांतता याबाबतचे निर्णय राष्ट्रपती घेतात. जरी मंत्रिमंडळ सांगत असलं तर अंतिम सही राष्ट्रपतीची लागते आणि राष्ट्रपती हे संरक्षण दलाचे म्हणजे आपल्या सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात. राष्ट्रपतींना काही न्यायालयीन अधिकारही आहेत, म्हणजे एखाद्या व्यक्तीची शिक्षा माफ करणे, ती शिक्षा कमी करणे, त्याची तीव्रता कमी करणे, त्यांना जर योग्य वाटलं मानवतावादी भूमिकेतून तर ते राष्ट्रपती करू शकतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला फाशी झाली तर तो राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज करतो की हे राष्ट्रपती, माझ्याकडून चूक झाली, माझी शिक्षा कमी करा, माफ करा. मग काही वेळा राष्ट्रपती करतात, मात्र अनेक वेळा राष्ट्रपती ते नाकारतात, कारण की गुन्हेगाराला शिक्षा होणं आवश्यक असते. देशातील संकटकालीन परिस्थिती उद्भवल्यास राष्ट्रपतींना आणीबाणी करण्याचे अधिकार असतात. आणीबाणी म्हणजे काय? देशामध्ये काहीतरी वेगळं घडलंय आणि देशातील शासन व्यवस्था नीट चालत नाही, अशा वेळेस दंगे, हिंसा घडण्याची शक्यता असते किंवा अराजकता घडण्याची शक्यता असते, गुन्हेगारी वाढण्याची शक्यता असते. याला वेळीच प्रतिबंध करण्यासाठी राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करतात. मग राष्ट्रीय आणीबाणी असू शकते. राष्ट्रीय आणीबाणी हे कलम नंबर 352 मध्ये देण्यात आलेले आहे. मग 352 कलम नुसार असं सांगितले की भारतामध्ये भारताविरोधात युद्ध झालं, परकीय आक्रमण झालं, चीन पाकिस्ताननं आक्रमण केले किंवा अंतर्गत सशस्त्र उठाव झाला, म्हणजे बंदूक शस्त्राद्वारे आतल्याच लोकांनी बंडाळी केली तर राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करू शकतात. त्यानंतर राष्ट्रपतीकडे विशेष अधिकार येतात, आपले मूलभूत हक्क जे आपण मागील इयत्तेमध्ये शिकलेलो आहे ते निघून जातात, आपल्याला कोणते अधिकार राहिले जात नाही, सर्वत्र लष्कर तुम्हाला दिसू शकते. त्यासाठी कोणकोणत्या कारणासाठी राष्ट्रीय आणीबाणी होते? पूर्ण देशामध्ये युद्ध, परकीय आक्रमण आणि सशस्त्र उठाव. तर यापूर्वी भारतात राष्ट्रीय आणीबाणी विद्यार्थ्यांना झाली आहे का? होय, झाली आहे. आपले पंतप्रधान इंदिरा गांधी असताना राष्ट्रीय आणीबाणी घोषित केलेली होती. 1975 ते 77 पर्यंत आणीबाणी 2 वर्ष होती. खूप लोकांना त्रास झाला, अनेक लोकांना तुरुंगात डांबले, काही जरी बोलले तरी. त्यानंतर दुसरं संविधानात आणीबाणी सांगितले तरी घटक राज्यांतील आणीबाणी. मध्यंतरी महाराष्ट्र राज्यात निवडणुका झाल्यानंतर बहुमत सिद्ध करता येत नव्हते कोणत्याच पक्षाला. त्यावेळी आपल्या महाराष्ट्र राज्यात आणीबाणी लागू केलेली होती, राष्ट्रपती राजवट लागू केलेली होती. त्यासाठी कलम नंबर 355, 356, त्यानंतर 365 मध्ये दिलेलं आहे की संविधानानुसार काम चाललं पाहिजे, जे 355 मध्ये सांगितले, त्या राज्यात संविधानानुसार जर काम चालत नसेल तर राष्ट्रपती राजवट लागणार. त्या राज्यात 356 नुसार नियमानुसार सरकार येत नसेल, कामकाज होत नसेल तर राष्ट्रपती राजवट लागणार. किंवा कलम नंबर 365 नुसार केंद्र सांगते त्यानुसार जर ऐकत नसेल तर राष्ट्रपती राजवट लागणार. त्यानंतर एकदम जी कधीच आणीबाणी भारतात आजपर्यंत आलेली नाही ती म्हणजे आर्थिक आणीबाणी. आर्थिक आणीबाणी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, की पैशाची परिस्थिती गंभीर झाली आहे, भारतातील लोकांना रोजगार मिळत नाहीत, अराजकतेची परिस्थिती माजवलेली आहे, गुन्हेगारी वाढण्याची शक्यता आहे. अशावेळी केंद्राला सर्व क्षेत्रात आपला हातभार लावण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रात आपलं वर्चस्व प्रस्थापित करून समानता देण्यासाठी, सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी आर्थिक आणीबाणी लावली जाते. आणि याचा कालावधी आता बघा, पहिल्या 2 आणीबाणी आहेत त्या 6 महिन्यापर्यंत लावता येतात आणि तिसरी जी आणीबाणी आहे त्याचा कालावधी संविधानात दिलेला नाही, म्हणजे कितीही कालावधीसाठी राष्ट्रपती लावू शकतो आणि कोणतीही आणीबाणी राष्ट्रपती एका सहीद्वारे मागे घेऊ शकतो. राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीने त्यांची कामे उपराष्ट्रपती पार पाडतात. तुम्हाला माहितच आहे, प्रमुख जर नसेल तर त्याचा जो त्यानंतरचा जो आहे तो ती कामे पार पाडतो. उपराष्ट्रपतीची निवडणूक पण त्याच पद्धतीने होते ज्या पद्धतीने राष्ट्रपतींची होते, तेही दोन्ही सभागृहांच्या सदस्याकडून निवडून दिले जातात. प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांच्याबद्दल बघणार आहोत. आता राष्ट्रपती बाबत बघितलं, आता प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. राष्ट्रपती हे संविधानात्मक प्रमुख असतात, मात्र त्यांच्या हाती नाममात्र सत्ता असते, नावाला ते प्रमुख असतात आणि प्रत्यक्षात कोण असतं, प्रधानमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ राज्यकारभार चालवते. प्रधानमंत्री कोणती कामे बघतात, तर पहिल्यांदा तुम्हाला माहित असलं पाहिजे की प्रधानमंत्री कसे होतात आणि मंत्रिमंडळ कसे होतात. निवडणुका होतात लोकसभेच्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा पक्षाला बहुमत असते, ज्यांच्याकडे जास्त सीटा निवडून आलेल्या असतात, त्यांनी राष्ट्रपतीला अर्ज करतात की आम्ही सत्ता स्थापन करणार आहे आणि त्या पक्षाचा जो प्रमुख असतो तो पंतप्रधान म्हणून शपथ घेतो. त्यानंतर पंतप्रधान आपल्या नंतरचे मंत्रिमंडळ नेमतो आणि राष्ट्रपतीला देतो. त्यानंतर राष्ट्रपतीला दिल्यानंतर पुन्हा पंतप्रधान त्यांना खाते वाटप करतो, वेगवेगळ्या खात्यांवर त्यांना ठेवतो आणि त्यांना मंत्री बनवतो. आणि जर समजा एखाद्या अशा व्यक्तीची नेमणूक झाली असेल जो दोन्हीही सभागृहाचा सदस्य नाही, पंतप्रधानाला वाटलं की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही शास्त्रज्ञ आहात आणि तुम्हाला विज्ञान मंत्री म्हणून करावं, तर पंतप्रधान तुम्हाला करू शकतो. मात्र त्यानंतर 6 महिन्याच्या आत तुम्हाला खासदार बनवणं गरजेचं आहे. मग तो राज्यसभेवर घेऊ शकतो किंवा आपल्या एखाद्या उमेदवाराला सांगू शकतो की तू राजीनामा दे, त्या ठिकाणी माझा उमेदवार येऊ, पुन्हा निवडणूक लढवेल आणि खासदार होईल आणि त्यानंतर तो मंत्रिपदावर राहू शकतो. मग या पंतप्रधानांची आणखीन कोणकोणती कार्ये आहेत? पंतप्रधानांना सर्वप्रथम आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते.
आपल्या पक्षातील विश्वासू सहकाऱ्यांना ते प्राधान्य देतात. त्याचबरोबर प्रशासकीय अनुभव असेल, राज्यकारभाराचे कौशल्य असतील, कार्यक्षमता असेल, तज्ज्ञता असेल याचा विचार करून ते मंत्री नेमतात. मंत्रिमंडळात कोणाचा समावेश हे ते ठरवल्यानंतर प्रधानमंत्री त्यांच्यात खात्यांचे वाटप करतात. खाती वेगवेगळी असतात. आरोग्य खाते असते, शिक्षण खाते असते, परराष्ट्र खाते असते, इतर कम्युनिकेशनचं खातं असतं, हे वेगवेगळी खाते असतात आणि संरक्षण दल खाते असते. हे कोण कुठले खाते कोणाला द्यावे हे पंतप्रधान ठरवतात आणि त्यांना त्यांचे मंत्री म्हणून नेमतात. त्यांना प्रमुख मंत्री जे असतात त्यांना कॅबिनेट असे म्हणतात. त्यांना विशेष दर्जा असतो, संरक्षण असते, सोयी सुविधा असतात. प्रधानमंत्री मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात. मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका प्रधानमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली होतात. प्रधानमंत्रीच प्रमुख असतो आणि सर्व बैठका ते यांच्याच अध्यक्षतेखाली होतात. खाते वाटप झाल्यानंतर विविध खात्यांमध्ये सुसूत्रता राखणे, समन्वय राखणे, सहकार्याची भावना वाढीस लागणे हे कार्य पंतप्रधानांना करावे लागते. कारण की अंतर्गत जर दुफळी माजली तर त्यानंतर सरकार पडू शकते, अंतर्गत भांडणामुळे सरकार पडू शकते. त्याचबरोबर प्रत्येक मंत्री हा सामूहिक जबाबदार असतो. म्हणजे एखाद्या, आता समजा ही 5 मंत्री आहेत आणि एखाद्या मंत्र्याने एखादा निर्णय घेतला तर हा निर्णय जर यांनी घेतला तर सर्वांची संमती याला आवश्यक आहे. कारण की असंच मानलं जातं की या 5 जणांची संमती आहे. एखादा कायदा पास करण्यासाठी एखाद्या मंत्र्याने ठेवला तर बाकी सगळ्यांची मंजुरी त्याला आहे असे समजले जाते. कारण की हे सामूहिक जबाबदार असतात लोकसभेला, संसदेला हे सर्व मंत्री सामूहिक जबाबदार असतात. कारण की एकाचा निर्णय म्हणजे तो सर्वांचा समजला जातो, त्यामुळे त्यांनी एकत्र येऊन पहिला ठरवतात आणि त्यानंतर आपला खात्यानुसार त्यांनी निर्णय जाहीर करतात. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात आपल्या भारत देशाची प्रतिमा उंचवण्यासाठी आणि लोकमत आपल्याला अनुकरण होण्यासाठी ते काम आणि तसेच आपत्ती काळात म्हणजे कोरोनाच्या काळात ते पंतप्रधान महत्वाची भूमिका पार पाडतात. आता पूर्वी कसं होतं, नियम नव्हता की कितीही मंत्रिमंडळ असायचे, मग प्रत्येकाला वाटायचं की आपण मंत्री व्हावं, मग नुसते मंत्रीच जास्त व्हायला लागले, प्रत्येकाला मंत्रीपद द्यायला लागलं. म्हणून नंतर एक कायदा पास केला, त्यानुसार आपल्या लोकसभेचे एकूण 15% पेक्षा जास्त आपले मंत्रिमंडळ नसणार. 550 552 आपली जी लोकसभेची संख्या आहे त्याच्या 15% वर मंत्रिमंडळ नसणार, नाहीतर फक्त मंत्री जास्त आणि कामं कमी अशी परिस्थिती भारतामध्ये मध्यंतरी होती. त्यानंतर मंत्रिमंडळ जे आहे त्यांची कोणकोणती कामे असतात. संसदीय शासन पद्धतीत म्हणजे आपली संसदीय शासन पद्धती आहे जी आपण ब्रिटिशांकडून 1935च्या कायद्यांमधून घेतलेली आहे आणि अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती आहे जे गेल्या इयत्तेमध्ये शिकवलेले आहे. सहज शिक्षणवर त्याचा पाठ उपलब्ध आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या. संसदीय शासन पद्धतीत मंत्रिमंडळ कायद्याच्या निर्मितीत पुढाकार घेते. एखादा कायदा करायचा असेल तर मंत्रिमंडळ जास्त करून पुढाकार घेते, कारण की त्यांच्याकडे बहुमत असते. कारण की एखाद्याकडे बहुमत नाही तो जर कायदा मांडायला गेला तर तो कायदा पास होत नाही.
त्याचा आराखडा करणे, त्याचे विश्लेषण करणे, त्याची चर्चा करणे, सभागृहामध्ये मांडणे ही सर्व कामे मंत्रिमंडळातील एखादा मंत्री करतो. शिक्षण, शेती, उद्योग, आरोग्य, परराष्ट्र व्यवहार अशा अनेक विषयांवर मंत्रिमंडळाला एक निश्चित धोरण व कार्याची दिशा ठरवावी लागते. म्हणजे धोरण ठरवण्याचे काम मंत्रिमंडळाचे असते आणि त्याची अंमलबजावणीचे काम इतर प्रशासनिक अधिकाऱ्यांचे असते. त्यामुळे मंत्रिमंडळातील मंत्री आपल्या खात्याचे धोरण संसदेत मांडून त्यावर चर्चा घडवून आणून संसदेकडून ते मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करतात. आपल्या धोरणालाही संसदेकडून मान्यता मिळण्याचे ते प्रयत्न करतात. मंत्रिमंडळाची मुख्य जबाबदारी धोरणाच्या व अंमलबजावणीची असते. म्हणजे एखादे धोरण ठरवणे की एखादे काम कशा पद्धतीने व्हावे आणि त्याचे कशा पद्धतीने अंमलबजावणी ही खाली लोकल स्तरावर करण्यात यावी, स्थानिक स्तरावर करण्यात यावी, याचंही काम मंत्रिमंडळाचंच असतं. म्हणजे वरून खालीपर्यंत मंत्रिमंडळाची खूप मोठी जबाबदारी असते. संसदेने धोरणांना किंवा कायद्याच्या प्रस्तावांना मान्यता दिली की मंत्रिमंडळ त्याची अंमलबजावणी करते. मागील पाठामध्ये आपण बघितले कायदा कसा पास होतो आणि त्यानंतर हेच मंत्रिमंडळ त्याची अंमलबजावणी काम करून घेण्याचं काम हे करतात. संसद मंत्रिमंडळावर कसे नियंत्रण ठेवते? आता आपले मंत्रिमंडळ आहे, त्यांच्या हातात सर्व कारभार आहे, ते मनमानी कारभार करू शकतात का? हो, करण्याचा ते प्रयत्न करू शकतात. मग त्यांना अडवणार कोण? तर संसदेतील इतर संसद सदस्य जे सत्तेवर नाहीत किंवा एखादा सत्तेवर असणाराही त्यांच्या निर्णयाला विरोध करू शकतो. मग ते विरोध कसे करणार, म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण कसे ठेवणार की तुम्ही चुकीचं वागालाय. संसदीय शासन पद्धतीत संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करते. कायद्यांची किंवा धोरणांची निर्मिती, अंमलबजावणी व त्यानंतरच्या काळातही संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते. या नियंत्रणाचे काही मार्ग पुढील प्रमाणे. पहिला आहे ते म्हणजे चर्चा व विचार विनिमय, त्यानंतर प्रश्नोत्तरे आहे, त्यानंतर शून्य प्रहर आहे आणि अविश्वासाचा ठराव आहे. पहिला आहे ते चर्चा व विचार विनिमय. कायद्याच्या व निर्मितीच्या दरम्यान, म्हणजे एखाद्या मंत्र्याने कायदा ठेवलाय प्रस्तावना की असा असा आपण कायदा पास करायचा आहे, तर त्याच्यातल्या चुका, त्याबद्दलच्या चर्चा हे इतर सदस्य त्यांना विचारतात, प्रश्न विचारतात आणि त्यातील दोष काढण्याचा प्रयत्न करतात. मग अशाद्वारे त्यांच्यावर नियंत्रण होते की चुकीच्या काही गोष्टी त्यांनी कायद्यामध्ये घालू नये. त्यानंतर प्रश्नोत्तरे खूप महत्वाचं आहे. जे मंत्रिमंडळ आहेत, मंत्र्यांना संसद सदस्य प्रश्न विचारतात आणि ही त्यांना उत्तरे देणे बंधनकारक आहे असे संविधानामध्ये दिलेले आहे. मग असे प्रश्न विचारल्यामुळे जर पूर्ण माहिती न घेता एखाद्या मंत्र्याने काय प्रस्ताव ठेवला तर तो भांबावून जातो आणि त्यांना उत्तर देता येत नाही, त्यांना घाम फुटतो. त्यामुळे बहुमत जाण्याची शक्यता असते आणि सरकार पडण्याची शक्यता निर्माण होते. मग मंत्र्याच्या समाधाने जर समजा उत्तराने जर समाधान झालेच नाही तर तो संसद सदस्य काय करतो, सभागृहातून निघून जातो आणि सांगतो की मी सभात्याग करतोय, तुम्ही काही नीट काम करत नाही. आणि हे एक अर्थी त्यांचं निषेध केल्यागत आहे.
त्यानंतर शून्य प्रहर. शून्य प्रहर म्हणजे काय? दुपारी 12 वाजता सार्वजनिक हिताच्या दृष्टीने काही महत्वाच्या चर्चा घडवून आणल्या जातात. आता करोनाचा काळ आलाय, समजा सभागृह अधिवेशन चालू झाले आणि इतरच मुद्द्यांवर विषय चालू आहे, मात्र 12चा जेव्हा प्रहर होईल, दुपारी 12 वाजतील, घंटा वाजेल, तेव्हा एखादा मंत्री उठेल आणि सांगेल की अहो तुम्ही काय करायला लागलाय, अख्ख्या भारतभर कोरोनाचा उद्रेक आहे, त्याच्याबद्दल सार्वजनिक जीविताबद्दल चर्चा होणे अपेक्षित आहे. मग अशा वेळी शून्य प्रहरामध्ये सार्वजनिक दृष्ट्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणली जाते. वेगवेगळे लोक सांगतात की आपण असं करूया, आपण एकत्र येऊया, आपण असे निर्णय घेऊया जेणेकरून जनतेचं भले होईल. त्यानंतर आता बहुमताने सरकार बनले, असं वाटलं की एखाद्या पक्षाचा पाठिंबा नाहीये, आतही काही उमेदवार त्यांचे सदस्य जे आहेत ते अस्वस्थ आहेत. त्यानंतर मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्यासाठी अविश्वासाचा ठराव मांडू शकतात. मग अविश्वासाचा ठराव अनेकदा पास होत नाही, कारण की त्यांचं बहुमत असतं, पण त्यांच्यावर नियंत्रण होतं की चुकून जर पास झाला तर पूर्ण सत्ता जाऊ शकते. म्हणजे आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असे म्हणून संसद सदस्य अविश्वासाचा ठराव मांडू शकतात. तो जर बहुमताने संमत झाल्यास सर्व मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावे लागते. पुन्हा दुसरं कोणीतरी आपले बहुमत सिद्ध करून सत्ता स्थापन करू शकतो किंवा तसे न झाल्यास पुन्हा निवडणुका होऊ शकतात. आता हे सर्व झालं कार्यकारी मंडळ, राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ. आता त्यांच्या खाली मात्र नोकरशाही असते, प्रशासनिक अधिकारी ते असतात आणि त्याच्या खाली कर्मचारी असतात जे प्रत्यक्ष काम करत असतात. हे निर्णय ते देतात आणि त्यानुसार हे सर्वजण कामे करत असतात. याचा अभ्यास आपण 6व्या प्रकरणात करणार आहोत. विद्यार्थ्यांना व्हिडिओला लाईक केलं असेल तर लगेच लाईक करा आणि इतर मित्रांनाही शेअर करा. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इतरही सर्व व्हिडिओ युट्यूब चॅनलवर आमच्या उपलब्ध आहेत.